बीड जिल्ह्यातील वंजारी समाजाचे गणेश खाडे संस्थापित वंजारी महासंघाच्या महाराष्ट्र राज्य उपाध्यक्ष छबू कांगणे यांनी संघाची धुरा आपल्या खांद्यावर घेत विविध पदांवर समाज बांधवांची नियुक्ती जाहीर करत समाज एकत्रीकरणाचे कार्य करीत असून नुकतेच त्यांनी वंजारी महासंघाच्या पत्रकार आघाडीच्या उत्तर महाराष्ट्र प्रदेशाध्यक्षपदी पत्रकार नवनाथ आव्हाड यांची नियुक्ती करत त्यांना नियुक्तीपत्र प्रदान करण्यात आले. सोमवार दिनांक बावीस मार्च रोजी सिन्नर येथील शासकीय विश्रामगृह येथे वंजारी महासंघाची एक बैठक संपन्न झाली. यावेळी विविध विषयांवर महाराष्ट्र राज्य उपाध्यक्ष छबू कांगणे यांनी पदाधिकाऱ्यांशी चर्चा केली. यानंतर त्यांनी उत्तर महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष पत्रकार आघाडीसाठी समाजबांधव असलेले पत्रकार नवनाथ आव्हाड यांच्या नावाची सूचना मांडली. सर्वांनी त्यास सहमत नोंदवल्याने त्यांना कांगणे यांच्या हस्ते नियुक्तीपत्र प्रदान करण्यात येऊन त्यांच्या भावी वाटचालीस शुभेच्छा देण्यात आल्या. या प्रसंगी या नियुक्तीवेळी महाराष्ट्र राज्य उपाध्यक्ष छबू कांगणे, नवनाथ आव्हाड, विलास दराडे, आर के सांगळे, सजन सांगळे, कृष्णा दराडे, सोनल लहामगे, भाऊसाहेब सानप, वाळीबा कांगणे आदींसह पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. एस एन न्यूजसाठी अक्षय गायकवाड.
वंजारी महासंघाचे उत्तर महाराष्ट्र प्रदेशाध्यक्षपदी नवनाथ आव्हाड यांची निवड छबू कांगणे साहेबांनी आत्ताच केली. त्याबद्दल मी त्यांना पुढील कामात शुभेच्छा देतो आणि त्यांचं काम आम्ही गेले पाच सहा वर्षापासून बघितलेलं आहे. ते संघटनेचं काम चांगल्या पद्धतीने करतील आणि संघटना मजबूत करायचं काम त्यांनी हाताशी जर घेतलं तर मला वाटतं सगळ्या तालुक्यात कार्यकारिणी जोरदार जोर पकडून आणि पूर्ण तालुकाभर सगळे कार्यकारिणीची ते निवड करतील आणि आम्ही त्यांना सगळा स आतून सपोर्ट राहील. त्याबद्दल त्यांचे परत पुन्हा एकदा आभार मानतो.
नमस्कार, मी कृष्णा दराडे, सिन्नर तालुका भारतीय जनता पार्टी उपाध्यक्ष. आज आमचे मित्र आदरणीय नवनाथ आव्हाड यांची वंजारी महासंघ आघाडी यांच्या पत्रकार आघाडीच्या साठी म्हणून त्यांची नियुक्ती केलेली आहे. तरी त्यांच्याकडून चांगलं काम व्हावं व त्यांच्या भावी वाटचालीस माझ्याकडून मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा.
साहेब सानप निमगाव, शेतकरी संघटनेचा अध्यक्ष, सिन्नर तालुका. आज जी उत्तर महाराष्ट्र पत्रकार संघ याबद्दल नवनाथ भाऊ आव्हाड दोडीगावचे भूमिपुत्र यांची जी निवड झाली त्याबद्दल त्यांना मनपूर्वक शुभेच्छा आणि भावी वाटचालीस त्यांना मनपूर्वक परत शुभेच्छा देतो एकदा.
नमस्कार, मी नवनाथ आव्हाड, वंजारी महासंघाचे महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष शबू कांगणे साहेब यांनी आज माझ्यावरती एक फार मोठी जबाबदारी टाकलेली आहे आणि त्यांनी मला म्हणजे जे मार्गदर्शन केलेले आहे, आता यापुढेही त्यांचं मार्गदर्शन मला मिळावं आणि त्या जबाबदारीचं मी नक्कीच संधीचं सोनं करून दाखवील हा सर्वांना विश्वास देतो आणि सर्वांनी माझ्यावर विश्वास दाखवला त्याबद्दल धन्यवाद.
आज या ठिकाणी भगवान बाबा आणि मुंडे साहेबाच्या आशीर्वादाने आज आम्ही सिन्नर तालुक्यातील दोडीगावचे आमचे आव्हाड साहेब यांची हे पत्रकार आहेत आणि यांची आज आम्ही उत्तर महाराष्ट्र अध्यक्षपद यांची निवड केली आहे साहेबांची. साहेबांना मी आधीच बोलत होतो, साहेब काहीतरी एखादं पद घ्या, पत्रकार आपले सर्व एकत्र करा, समाज बांधव आपले सर्व एकत्र करायचे, आपल्याला सर्व आघाड्या करायच्या आहे, पोलीस आघाडी, माजी आर्मी आघाडी, शेतकरी आघाडी, शिक्षण आघाडी, सर्व आघाडी आम्हाला एकत्र करायचे आहे. या ठिकाणी साहेब मला बोलले का मी शंभर टक्के उत्तर महाराष्ट्रामध्ये जेवढे पत्रकार आहेत समाजाचे सर्वांना एकत्र करीन आणि समाज एकत्र करण्यासाठी आपण सर्व एकत्र येऊ. आणि आज या कार्यक्रमासाठी कार्यक्रमासाठी उपस्थित आमचे सर्व समाज बांधव आज नवीन आले सर्व. या ठिकाणी कृष्णा भाऊ दराडे, सजनभाऊ सांगळे, सोनलभाऊ लांबगे आणि आर के सांगळे, आमचे धडधडीचे माझ्याबरोबर कायम असणारे दराडे साहेब, शेतकरी तालुका अध्यक्ष बाळासाहेब सानप यांचं पण काम चांगलं जोरात चालू आहे. आता आता आम्ही यानंतर मोठे मोठे आम्ही कामं उभे करणार आहे. प्रत्येक जिल्ह्यात जाऊन, मुंबईत जाऊन सर्व दौरे करून मोठ्या कार्यक्रम करणार आहेत. आणि साहेबांना परत मी शुभेच्छा देतो. दोष संपवतो.